श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसाविषयी मी थोडक्यामध्ये आपल्याला माहिती देतो. नांदेडपासून उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र समाजाच्या दानामधून निर्माण झालेलं आहे. 1.5 एकर जमीन ही समाजाच्या दानातून विकत घेण्यात आलेली आहे. 11 फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची मूर्ती 10 लाखाची समाजाच्या दानामधून निर्माण केलेली आहे. 3 बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेली आहे. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची जी इमारत आहे, ऑफिस असेल, भिक्खूनिवास असेल, हॉल असेल, हे सुद्धा 20 बाय 50चं बांधकाम समाजाच्या दानातून झालेलं आहे. दर महिन्याच्या 19 तारखेला हजारो उपासक उपासिका एकत्रित येऊन धम्मदेशनेचा लाभ घेतात, ध्यान अनापान करत असतात, बुद्ध भीम गीत गायनाचा प्रबोधनात कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. आणि आतापर्यंत 1700 ते 1750 श्रामणेर श्रामणेरी म्हणजे काही उपासक, काही उपासिका, काही युवक, काही युवती श्रामणेर श्रामणेरी बनून प्रशिक्षित होऊन बाहेर पडले आहेत. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे. आता सध्या 3.5 कोटीचं श्रामणेर दीक्षाभूमीचं काम प्रगतीपथावर आहे. हे सर्व समाजाच्या दानामधून उभं राहत आहे. या पाठीमागचा निर्मळ उद्देश जर आपल्याला बघायचा असेल तर ज्याप्रमाणे एकेकाळी या भारत देशामध्ये नालंदा विश्वविद्यालय होतं, तक्षशिला विश्वविद्यापीठ होतं, वल्लभी असेल, असे 11पेक्षाही अधिक जगाला ज्ञान देणारे विश्वविद्यालय या भारत देशामध्ये होते. आणि त्या सर्व विद्यापीठामधून अनेक शास्त्रांचा, वेगवेगळ्या धर्मशास्त्रांचा अभ्यास क्रम त्या ठिकाणावर उपलब्ध होता. बौद्ध धम्म हा त्याचा बेस होता. त्या ठिकाणावर 2000 भंतेजी शिक्षक म्हणून तिथं विद्यार्थ्यांना शिकवायला असायचे आणि 10,000 विद्यार्थी तिथं शिक्षण घ्यायचे. वेगवेगळ्या धर्मशास्त्रांचं शिक्षण तिथं दिल्या जायचं. वेगवेगळे दुर्लभ असलेले दुर्मिळ मोठमोठ्या ग्रंथांचा साठा संचय त्या विश्वविद्यालय नालंदामध्ये असायचा. परंतु काही धर्मद्रोही लोकांनी तक्षशिलासारखं विद्यापीठ असेल किंवा नालंदा विश्वविद्यालय असेल, या विश्वविद्यालयानं त्यांनी नष्ट केलं, जाळलं आणि बौद्ध धर्माचं फार मोठं नुकसान झालं. इसवी सन 11व्या 12व्या शतकामध्ये बौद्ध भिक्षूंच्या भिक्खुनींच्या कत्तली झाल्या आणि तेव्हापासून बौद्ध धर्म भारतातला हा लोप पावला, नष्ट झाला. परत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माचं बीज इथं टाकलं आणि आता विशाल वृक्ष होत असताना आपल्याला पाहायला मिळतो.
त्याच धर्तीवर बाबासाहेब आंबेडकरांची जी संकल्पना होती की बाबासाहेब एका भाषणात म्हणाले होते, मी सर्व संपूर्ण भारत बौद्धमय करेल. बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्य मिळालं नाही, परंतु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं काही लिखाणामधून, लेखणीमधून करून ठेवलं की आजही वर्तमानात भारत हा बौद्धमय आहे. भारताचं संविधान असेल किंवा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ असेल, हे ग्रंथ या देशामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी अत्यंत मोलाचा ग्रंथ आहे. जागोजाग्यावर, जिल्हाभरामध्ये, ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये वर्षावास कालावधीमध्ये बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथांचं वाचन होतंय. बुद्धाच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत म्हणजे जे काही इतिहास आहे त्या छोट्याशा ग्रंथानं बाबासाहेबांनी त्रिपिटकाचा सार काढून म्हणजे छोटासा तो ग्रंथ आज संपूर्ण समाजाचं प्रबोधन करतंय. इतर जाती धर्मांच्या माणसांपर्यंत हा बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ पोहोचलेला. तर बाबासाहेब आंबेडकरांची जी अपेक्षा होती की या भारताला बौद्धमय करायचं आहे, कारण एकेकाळी हे जम्बूद्वीप संपूर्ण बुद्धिस्ट होता. इथं सम्राट अशोकाच्या काळामध्ये 84,000 चैत्यस्तूपांची निर्मिती झाली, ते सुद्धा नष्ट झाले. परंतु जे नष्ट झालेलं आहे त्याच्या मागे आतापर्यंत बौद्ध समाज कधी लागलेला नाही. बौद्ध समाजात एवढी ताकद आहे नवनिर्माण करण्याची, नवीन आमचे केंद्र, ज्ञानाचे केंद्र, विश्वविद्यालय नालंदासारखी, तक्षशिलांसारखी निर्माण करण्याची धमक ताकद आज बौद्ध समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांमुळे आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण जे काही इथं उभं राहत आहे ते बौद्ध समाजाच्या दानी व्यक्तींच्या किंवा ज्याची बुद्धाविषयी श्रद्धा आस्था आहे, बाबासाहेबांविषयी श्रद्धा आस्था आहे, अशाच लोकांच्या दानामधून हे आपलं प्रशिक्षण केंद्र इथं निर्माण होत आहे. आता सध्या 3.5 कोटीचं जे बांधकाम चालू आहे श्रामणेर दीक्षाभूमीचं, त्याचा उद्देशच असा आहे की इथून हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं बौद्ध भिक्षूंची निर्मिती व्हावी आणि त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा. भारताला बुद्धमय करण्यासाठी बौद्ध भिक्खूंची नितांत गरज आहे. आजही वर्तमानातला भिक्खू स्वस्थ नाही किंवा आळशी नाही, तर हा वर्तमान काळातला सुद्धा भिक्खू आज आपल्या आपल्या परीनं धम्माच्या कार्यामध्ये लागलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणावर धम्माची केंद्र बनत आहेत, ज्ञान केंद्र बनत आहेत, विहारं बनत आहेत. आणि हे सुद्धा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, आता वर्तमानामध्येच हे महाराष्ट्रामधलं एक प्रभावी धम्म प्रचार प्रसाराचं केंद्र बनलेलं आहे. 24 तास चालणारं हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. 24 तासात कुणी कधीही जरी आला तर आम्ही त्याला दीक्षा देत असतो. आतापर्यंत 4 ते 5 भंतेजी कायमस्वरूपी आपले तयार झालेले आहेत. 10 ते 15 भंतेजी कायमस्वरूपी बनण्याच्या मार्गामध्ये आहेत. 8-10 विद्यार्थी आपले श्रामणेर बनून शालेय शिक्षण घेत आहेत, कॉलेजचं शिक्षण घेत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार या देशामध्ये व्हावा हा एक निर्मळ उद्देश आहे. बुद्धाचे शुद्ध वाणी, बुद्धाचे शुद्ध विचार हे जनसामान्य लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत, वरिष्ठांपर्यंत म्हणजे चांगल्या वर्गात जीवन जगणाऱ्या लोकांना सुद्धा बुद्धाचा धम्म शुद्ध स्वरूपामध्ये कळावा, याच्यासाठी भिक्षूंची निर्मिती होणं गरजेचे आहे आणि ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे.